कोकणातील पर्यटन हंगामाला नुकतीच सुरुवात. पर्यटकांची पावले कोकणातील समुद्र किनाऱ्याकडे वळली. पावसाने विश्रांती घेताच पर्यटक कोकणात दाखल. कोकणातील यंदाच्या पर्यटन हंगामाला नुकतीच सुरुवात झाली आहे. पावसाचा जोर कमी होताच पर्यटक कोकणातील स्वच्छ समुद्र किनाऱ्यावर दाखल झालेत. कोकणातील स्वच्छ सुंदर समुद्र किनाऱ्यावर मनमुराद आनंद घेताना पर्यटक दिसून आले. काही समुद्र किनाऱ्यावर गर्दी तर काही ठिकाणी तुरळक पर्यटक दिसून आले. परंतु पर्यटन हंगामाला सुरुवात झाल्याने हॉटेल व्यावसायिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
कोकणामध्ये आता पाऊस अ, कमी प्रमाणात झालेला आहे आणि पाऊस कमी झाल्यामुळे आता प- पर्यटक हे कोकणाकडे आपल्याला दिसत आहेत. आपण बघू शकता की दापोली तालुक्यातील अ, मुरुड येथे आता पर्यटक अ, हे अ, येण्याची सुरुवात झालेली आहे. अ, पाऊस भरपूर असल्यामुळे पर्यटक हे कोकणामध्ये येत नव्हते. आता पावसाचे दिवस अ, कमी झालेले आहेत, त्यामुळे आता पाऊस अ, कमी असल्यामुळे पर्यटकांचे अ, दापोलीकडे आता अ, पर्यटकांना हे दापोलीचे वेध लागलेले आहेत. आपण बघू शकता की मुरुड बीचवरती पर्यटकांची ही अ, सुरुवात झालेली आहे. अ, सहा महिने पर्यटक हे पाऊस असल्यामुळे अ, इथे येऊ शकले नाहीत. आता कमी प्रमाणात का म्हणेन पण पर्यटकांनी आता येण्याची सुरुवात केलेली आहे. अ, इथले जे व्यावसायिक आहेत हे पर्यटक अ, येत नव्हते, त्याच्यामुळे व्यावसायिक अ, त्यांचा व्यवसायामध्ये त्याचा परिणाम झालेला आहे. पण आता अ, व्यावसायिकांचा पण
एक नंबर आहे, मस्त आहे आणि गोव्यापेक्षा इकडं बीच एक नंबर आहे, स्वच्छ आहे, त्यामुळे मस्त वाटलं इकडं. हरण्या बंदर फिरलो, मुरुड आणि कर्दे बघणार आहे.
अ, काय प्लॅन आहे? किती दिवस तुम्ही थांबणार आहात?
आम्ही दोन दिवस थांबणार आहे, आज आणि उद्या. उद्या आम्ही आज स्टे करून उद्या निघणार आहे.
अ, काय काय बघणार आहात तुम्ही?
आम्ही आता सकाळी हरण्या बंदर बघितलं, आज मुरुडला इथं मग स्टे करणार आहे आणि उद्या कर्दे करून पोलादपूर मार्गे महाबळेश्वर, तिथून सातारा.
अ, किती मित्र आलात? कसा आनंद घेताय तुम्ही?
अ, पाच मित्र आलो आहे, एन्जॉय करतोय, मस्त वाटतं इकडं.
पावसाळ्यानंतर आम्ही पहिल्यांदाच घराबाहेर पडलो की बाबा आम्हाला बीचवरती येता यावं यासाठी आम्ही प्रयत्न बराच दिवस करत होतो. हा बीच अतिशय स्वच्छ आहे आणि पर्यटन स्थळासाठी हा आत्ता तरी सीझनसाठी फार छान आहे.
योग्य आहे, योग्य आहे.
वातावरणही छान आल्हाददायक आहे. पाऊस नसल्यामुळे पर्यटक इथे येऊ शकतात. स्वच्छता आहे, वा बाळगलेली आहे आणि धोकादायक अशी काही स्थिती नाही आहे. त्यामुळं पब्लिकनी आता यायला काही हरकत नाही आहे इकडे. फार छान स्वच्छता आहे इथे.
तुम्ही कसा आनंद घेताय?
आम्ही मनमुराद आनंद घेतो आहे. मी पुणे जिल्ह्यातील आहे आणि एवढ्या लांब आम्ही आलो ते हेच आनंद घेण्यासाठीच आलेलो आहोत. मेन म्हणजे किशी की याच्या आधी जेव्हा केव्हा यायचो त्यावेळेस कुठे बाटल्या, घाण काही ना काहीतरी पडलेलं असायचं, पण यावेळेस तसं काही दिसत नाही आहे. कदाचित मे बी पॉसिबल पावसाळ्यामुळे पब्लिक आलं नाही आहे, त्यामुळे ते एवढी स्वच्छता असणार आहे. बस, आम्हाला बरं वाटतं आहे पण.
मुरुड बीच एकदम सुंदर आहे. इथे सनसेट वगैरे बघायला मिळतो मस्त. इथे राईड पण आहेत दोन प्रकारच्या. इथे घोडा गाडी आहे, इथे इथे गाडी आहे चालवायला. अजून इथे खायला प्यायला पण सगळं आहे. साफ आहे एकदम बीच. मस्त मजा येते. मस्त वारा वगैरे आहे इथे. एकदम रिलॅक्स वाटतं इथे आलं की. Thank you.
कालपासून आलेलो आहे. इथे संध्याकाळी आलो, खूप एन्जॉय केला, खूप फोटो पण काढले. त्यानंतर इथे आम्ही भुट्टा खाल्ला. ते इथे हे मिळतो, आईस्क्रीम गोळा मिळतो. नंतर काल संध्याकाळी राईड केली घोडागाडीवर आणि खूप छान वाटतं आहे. म्हणजे असं आज आज एक दिवस अजून एक्स्ट्रा आम्ही राहिलो आहे, त्यासाठी छान वाटतं आहे. आणि ह्या पहिल्यापेक्षा ह्या साईडला खूप सुधारणा वगैरे झाल्या आहेत, म्हणजे हॉटेल्स वगैरे खूप छान छान आहेत, राहायची सोय सगळी व्यवस्थित आहे. आणि हे इकडे झाडी झुडपे होती ना पहिले, ती सगळे साफ वगैरे आहे. म्हणजे एकदम यायला जायला रस्ता पण एकदम छान आहे, क्लीन केलेला आहे.